1 नोव्हेंबर 2025 प्लॉटला आज 2 महिने आणि 4 दिवस पूर्ण झालेले आहेत मित्रांनो. अतिप्रमाणात पाऊस झाला होता, त्यामुळे तुम्ही पाहू शकता हे एरियात पाणी साचल्यामुळे झाडांची उंची कमी जास्त आहे. काही झाडं लहान आहेत, काही उंच आहेत. परंतु हा जो एरिया आहे मित्रांनो, याच्यामध्ये पाणी एकदम कमी साचलं होतं, त्यामुळे तुम्ही पाहू शकता उंची एकदम समप्रमाणात आहे. जे तुटायची झाडं होतं तीच फक्त थोडीशी लहान दिसतात, बाकी सेम झाडं आहेत. आपण हे कमी जास्त उंची कव्हर करण्यासाठी मित्रांनो ponga bharni करत आहे, ज्याच्यासाठी आपण 100 ml प्रति झाड ponga bharni करत आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता आपण 200 लिटरचा बॅलर घेतला होता, त्याच्यामध्ये आपण इसाबियन 500 ml घेतलेला आहे मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकता. त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रिएंट 250 ग्रॅम, झिंक 250 ग्रॅम आणि 19-19 आपण 1.5 किलो घेतलं होतं मित्रांनो, आणि याची आपण ponga bharni केलेली आहे. त्याचबरोबर GA आपण 2 ग्रॅम घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता ह्या पुड्या टाकलेल्या आहेत मित्रांनो. इकडं पूर्ण व्हिडिओ पहा, पाठीमागचेही व्हिडिओ पहा मित्रांनो. धन्यवाद.